जर मित्रांनो तुम्ही पण ब्लॉगर असाल आणि तुमच्याकडे पण कोणती तरी वर्डप्रेस website असेल आणि त्यामध्ये तुम्ही पोस्ट टाकत असाल, पण पोस्ट लिहिताना आपल्याला ज्या टॉपिकवर पोस्ट लिहायची असते त्या टॉपिकवर किती website गुगलमध्ये रँक करतात पहिल्या पेजवरती, त्यांची पहिल्यांदा आपल्याला domain authority चेक करावी लागते. कारण जर त्यांची domain authority जास्त असेल, 10 किंवा 20च्या वरती असेल, तर त्यांची ऑथॉरिटी खूप जास्त असल्या कारणाने आपण जी पण पोस्ट लिहू ती पोस्ट गुगलमध्ये येणार नाही किंवा रँक होणार नाही. त्यासाठी domain ची ऑथॉरिटी आपल्याला चेक करणे खूप गरजेचे असते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहेत domain authority कशी चेक करायची. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल आणि तुम्ही पाहताय Rahul Blogger YouTube channel. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी इथे गुगल ओपन केलेलं आहे. इथे मी सर्च करतो how to download Jio game in iPhone. चला तर तुम्ही इथे बघू शकता की ह्या website इथे रँक होत आहे, पण यांची मला domain authority माहीत नाही, त्यामुळे मी पोस्ट पण लिहू शकत नाही. जेव्हा आपल्याला domain authority माहीत होते तेव्हाच तुम्ही पोस्ट लिहिले, जेणेकरून तुमची पोस्ट व्हायरल होणार. आणि मित्रांनो, तुम्ही अशा कीवर्डवर काम करा जे कीवर्ड सर्च केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता की ह्या ज्या website आलेल्या आहेत त्यांची domain authority 10च्या आतमध्ये असेल, म्हणजे 5, 6, 7, 8, 9, 10 अशी असेल. कारण जेवढी कमी domain authority असते तेवढीच ती website नवीन असते आणि गुगलमध्ये त्याची रँकिंग होत नाही. तरी पण जर ह्या सर्व वेबसाईटची domain authority 1 ते 10च्या मध्ये असेल तर समजून जा की तुम्ही पण जर पोस्ट लिहिली गुगलच्या फर्स्ट पेजवर येऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ते सर्च, त्यासाठी ते टॅब ओपन करा आणि इकडे लिहा मॉजबार. इथे मॉजबारचा जो क्रोम एक्सटेन्शन आहे त्याला ओके करा इकडे आणि ते ॲड टू क्रोम लिहा आणि ॲड एक्सटेन्शनवर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे जाऊन तुम्हाला एक्सटेन्शनवर क्लिक करायचं आहे आणि मोजबारवर क्लिक करा आणि ते क्रिएट अकाउंटवर क्लिक करा आणि इकडे जाऊन तुम्ही अकाउंट तुमचं बनवू शकतात. माझं अकाउंट इथे ऑलरेडी आहे. अकाउंट बनवायला तुम्हाला फक्त जीमेल ID आणि पासवर्ड टाकावं लागेल नवीन, बस तुमचं अकाउंट ते बनेल. तर मी ते लॉग इनवर क्लिक करतो. त्यानंतर माझा ईमेल ID इथे आणि पासवर्ड टाकून मी ते लॉग इन होतो. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला एक्सटेन्शनवर जावं लागेल आणि मोजबारवर क्लिक करा आणि परत त्याला एकदा परत क्लिक करून रिफ्रेश करा, कारण हे फ्री प्लगइन आहे. तर कारण हे फ्री प्लगइन असल्यामुळे थोड्या काळासाठी काम करत नाही. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे google.com जो apple.com आहे त्याची रेडी आहे बघा 99 आहे, तर याला मी रँक करू शकत नाही. टिकटॉक हा पण जो URL आहे त्याची domain rating बघू शकता 95 आहे. जुवा casino.us त्याची domain rating फक्त 3 आहे, म्हणजे ही नवीन website असून ती गुगलमध्ये आठव्या नंबरवर येते. त्याचप्रमाणे DA 16 domain authority 16 आहे इथे.
पण ती पण खाली आहे. तर 8व्या नंबरवर जी website आहे jivakasino.us, ही माझीच website आहे, तिची domain authority फक्त 3 आहे, तरी पण ती 8व्या नंबरवर रँक करते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही पण website बनवली, तुमचं पण domain नवीन असेल, domain authority पण खूप कमी असेल, तरी पण तुम्ही ह्या कीवर्डवर काम केल्यानंतर तुमची रँकिंग होऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही थोडा ॲनालाइज करून तुम्ही तुमचा ब्लॉग बनवा, कारण domain ऑथॉरिटीशिवाय ब्लॉग कधी पण बनवायचा नाही. कारण आपण कोणत्या पण कीवर्डवर काम करू, त्यानंतर google.com अशा खूप साऱ्या मोठमोठ्या website असतात, त्या ऑलरेडी रँक झालेल्या असतात, मग त्याच्यामध्ये आपली website रँक कधी नाही होऊ शकत. त्यासाठी सर्वात प्रथम ज्या फर्स्ट पेजमध्ये गुगलच्या रँक होतात website, त्यामध्ये प्रत्येक website मध्ये जाऊन त्यांची domain authority चेक करा. ज्या website ची domain authority 5, 6, 7, 8, 9, 10 असेल आणि ती गुगलच्या फर्स्ट पेजमध्ये असेल तर तुम्ही त्या कीवर्डवर तुमचा ब्लॉग नक्की लिहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर नक्की करा आणि फॉलो नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.